तुम्ही या कुटुंबाला भेट दिली, सांत्वन केलेलं आहे. परिस्थिती गंभीर आहे, दुधाचे बाजारभाव पडले, आज कुटुंब उघड्यावर आहे. काय तुमच्या भावना?
आता थोड्या वेळापूर्वी आम्ही या परिवाराला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलो आणि आल्यानंतर त्यांच्याकडून जी माहिती आम्ही घेतली ती माहिती घेतल्यानंतर या पुढील काळात दुधाचा व्यवसाय करायचा की नाही अशा पद्धतीची परिस्थिती शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेली आहे. दोन वर्षापूर्वी चाळीस रुपये लिटर असणारा दुधाचा भाव आज बावीस रुपयावर आलेला आहे आणि शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी गाया खरेदी असतील, त्याचप्रमाणे गायांना जे खाद्य लागते त्याचे रेटसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. आणि हे सर्व करत असताना त्यांना पस्तीस गुंठे जमीन आहे आणि पस्तीस गुंठे जमिनीमध्ये सात जणांचा उदरनिर्वाह आणि एवढा मोठा गोठा सांभाळणं त्यांना शक्य झालं नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांचं आर्थिक नियोजन कोलमडलं आणि ते सावरणं शक्य होणार नाही, त्याच्यामुळं मला वाटतं त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. तर ह्या निमित्तानं बाकीचे सुद्धा काही शेतकरी आहेत आणि त्या सर्वांची परिस्थिती प्रकाशसारखीच झालेली आहे. तर आता दुधाला जर व्यवस्थित दर मिळाला नाही तर बाकीच्या शेतकऱ्यांना सुद्धा हीच वेळ येणार आहे किंवा आलेली आहे. तर त्या दृष्टिकोनातून शासनानं ह्या बाबतीत दुधाचे बाजार वा बाजार वाढवणं गरजेचं आहे. आणि जर शेतकऱ्यांना बाजार वा मिळाला नाही किंवा कमी बाजार मिळाला तर सर्वच शेतकऱ्यांवर ही वेळ येणार आहे. प्रकाशने अतिशय टोकाचं पाऊल उचललेलं आहे आणि ते आम्ही सर्व त्याच्या कर्जाचा सर्व मेळ घातलेला असताना पाहिलं की त्याला हे कर्ज फेडणं शक्य होणार नाही.
एकूण एकूण किती कर्ज होतं?
हे त्याच्या माझ्या माहितीप्रमाणे तीस ते पस्तीस लाख रुपये त्याला पंचेचाळीस लाख रुपये त्याच्यावर कर्ज आहे आणि त्याच्याकडे फक्त पस्तीस गुंठे जमीन आहे. मग हे असं असताना आपल्याला हे कर्ज फेडताच येणार नाही ही गोष्ट त्याच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी हे अतिशय टोकाचं
कर्ज कोणाच्या नावावर काढले? स्वतःच्या नावावर.
कर्ज त्याच्या नावावर पण त्याच्या नावावर काही जमीन आहे, काही वडिलांच्या नावावर जमीन आहे, त्या त्याच्या स्वतःच्याच नावावर जमीन आहे आणि त्याच्या स्वतःच्याच नावावर त्यांनी कर्ज काढलं होतं. बाकीचे हातउसने काही पैसे आहेत, काही खाजगी सावकारी आहेत आणि हे त्याचं सर्व जर पाहिलं तर तो एक कर्ज फेडवायसाठी दुसरं कर्ज काढत होता आणि ह्या दुष्ट चक्रात तो सापडल्यामुळं त्याचा नाहक या ठिकाणी बळी गेलेला आहे.
आता शासनाने या संदर्भात काही दखल घेतली का? कुणी इथं भेट द्यायला आलं का सरकारी अधिकारी वगैरे?
आजपर्यंत तरी अजून कोणी आले नाही. आज सकाळी कृषी खात्याचे अधिकारी या ठिकाणी आता आलेले आहेत, ते राठोड साहेब आहेत, नंदगुळे साहेब आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी पोटे साहेब आहेत. हे कृषी विभागाचे लोक आलेले आहेत. त्यांच्याबरोबर चर्चा करत असताना त्यांनी सुद्धा सांगितलं की ही जी घटना घडलेली आहे याला गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेमध्ये हे बसू शकत नाही प्रकरण आणि बाकीच्या कुठल्याही योजनेत हे प्रकरण बसू शकत नाही. तर या निमित्तानं आपण जर या ठिकाणी ही बाजू जर प्रामुख्यानं पुढे जर आणली तर मला वाटतं ह्या कुटुंबाला बऱ्यापैकी मदत तुमच्या माध्यमातून मिळू शकते.
आता तालुक्याचे आमदार खासदार आहे आपल्या या तालुक्यातलीच आहे, लोकप्रतिनिधीकडे काय मागणी?
लोकप्रतिनिधींनी ह्या कुटुंबाला जास्तीची आर्थिक मदत मिळवून द्यावी आणि ह्या कुटुंबावर आता जे मोठ्या प्रमाणात कर्जाचा बोजा आहे हा बोजा निवारण करण्यासाठी चांगल्या पातळीने चांगल्या पद्धतीने प्रयत्न करावेत एवढी आग्रही मागणी राहील.
तुमचं.